साधारणतः राज्य सरकारी कर्मचाऱ्याला सातवा वेतन लागू झाल्यानंतर जर एस टी कर्मचाऱ्यांना तातडीने केला नाही तर संप होईल.
बरं दादा, तुम्ही वाट कधीपर्यंत बघणार?
राज्य सरकारचा वेतन आयोग लागू झाला आणि मग आम्हाला त्यांनी लागू नाही केला तर मग तातडीने संप करा.
या बैठकीमध्ये मान्य करूनही बाबी कर्मचाऱ्यांना जर आर्थिक बाबी मिळाल्या नाहीत तर कायद्याच्या चौकटीत बसून बेमुदत संप करण्याचा निर्णय राज्य सरकार राज्य राज्य कार्यकारिणीने घेतला.
बघा मित्रांनो, एस टीच्या कर्मचाऱ्यांना अशा प्रकारे फसवल्या जात आहे. या कृती समितीच्या मागण्या वाचूनच तुम्हाला सगळं समजून जाईल. यांच्या पहिल्या मागणीमध्ये असे आहे की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे आमचे पगार वाढले पाहिजे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या मागणीमध्ये ते मागत आहेत महागाई भत्ता आणि चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीमधील रक्कम त्वरित अदा करा. आणि चौथी मागणी ही एस टी कर्मचाऱ्यांची निव्वळ फसवणूक केल्यासारखी आहे. सरकारकडे ह्या सर्व मागण्या जर लावून धरल्या तर सरकार पहिल्या मागणीला बाजूला सारेल आणि बाकीच्या मागण्यांकडे लक्ष केंद्रित करेल. सध्या एस टी कर्मचाऱ्यांना अत्यंत गरजेची मागणी आहे राप कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालेच पाहिजे, हे मागणी लावून धरण्याची. परंतु एस टीतल्या संघटनाच अशा आहेत, ते सरकारला पळवाट स्वतःहून काढून देतात, कारण त्यांना त्यांचं पोट भरायचं असते. म्हणून त्यांना एस टी कर्मचारी मेला काय वाचला काय याचा काहीही फरक पडत नाही. म्हणून तर सर्वच एस टी कर्मचारी म्हणत आहेत की एस टी कर्मचाऱ्यांचं वाटोळं करण्यामागे संघटनांचा फार मोठा वाटा आहे. त्यांचं पितळ उघडं पडलं की ते असे बोलतात.
मैदानावरून सांगतोय, झालं एवढं बास झालं. याद राखा, जर याच्या पुढे माझ्या सैनिकाला जर काही त्रास झाला तर संदीप शिंदे गुणिले शंभर केल्याशिवाय राहणार नाही. इथं हिशोब.
संदीप भाऊ गुणिले शंभर करायची काहीही गरज नाही. एस टी कर्मचाऱ्यांचा फक्त पगार कसा वाढवला जाईल याकडे तुम्ही लक्ष द्या. एस टी कर्मचाऱ्यांचा पगार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे झाला पाहिजे, हाच एस टी कर्मचाऱ्यांचं मुख्य ध्येय आहे. तो तुम्ही मिळवून द्या. बाकीचा फापट पसारा सरकारसमोर मांडू नका, एवढंच एस टी कर्मचाऱ्यांचं कळकळीचं म्हणणं आहे. एस टी कर्मचाऱ्यांनो, तुम्ही तुमच्या कृती समितीतील नेत्यांना फोन करून एकाच मागणीवर सरकारशी भांडायला लावा. जर त्यांनी एकच मागणी लावून धरली तर एस टी मधील सर्वच कर्मचारी त्यांच्या सोबत उभे राहतील व नक्कीच सर्व एस टी कर्मचाऱ्यांना सरकार न्याय देईल. जर कृती समितीने हेच मागण्या लावून धरल्या तर मी शंभर टक्के तुम्हाला सांगतोय, मुख्य मागणी त्यांची मान्य केली जाणार नाही. त्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढे पगारवाढ दिले जाणार नाही. बाकीच्या सर्वच चिल्लर मागण्या मान्य केल्या जातील. एस टी कर्मचाऱ्यांनो, संघटनावाल्यांना तुम्ही शांत बसू देऊ नका, कारण फार कमी वेळ आहे. त्यांना फोन करा, त्यांचा कॉल रेकॉर्ड करा आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. सर्व एस टी कर्मचाऱ्यांना कळू द्या संघटनावाले काय म्हणतायत. संघटनावाल्यांना भिवून चालणार नाही, कारण तुमचे प्रश्न मांडण्यासाठीच ते आहेत. कृती समितीच्या ह्या सर्व मागण्या असतील तर कृती समितीला यश मिळणार नाही, बाकीच्या चिल्लर मागण्या मान्य होतील हे मात्र खरे आहे. यामधून सरकारला पळवाट मिळते, त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांचा गळा घोटला जातोय, अशा प्रकारचं चित्र एस टी कर्मचाऱ्यांमधून दिसून येते. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुफान व्हायरल करा. एस टी कर्मचाऱ्यांच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद. मित्रांनो, हा आहे कामगार संघटनेचा फसवा इतिहास.
यापूर्वी म्हणत होते एसटी कामगार संघटना लोकांना शब्द देते, पाळत नाही, त्यांना मान्यता जपायची आहे.
म्हणजे ते गाणे झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चलावे, जीवन गाणे गातच राहावे.
या दापोलीच्या मैदानावरून सांगतोय, झालं एवढं बास झालं. याद राखा, जर याच्या पुढे माझ्या सैनिकाला जर काही त्रास झाला तर संदीप शिंदे गुणिले शंभर केल्याशिवाय राहणार नाही. तिथे हिशोब तुम्हाला मिटवावा लागेल. एवढ्या मोठ्या
साधारणतः राज्य सरकारी कर्मचाऱ्याला सातवा वेतन लागू झाल्यानंतर जर एसटी कर्मचाऱ्यांना तातडीने केला नाही तर संप होईल.
तरी दादा, तुम्ही वाट कधीपर्यंत बघणार?
राज्य सरकारचा वेतन आयोग लागू झाला आणि मग आम्हाला त्यांनी लागू नाही केला तर मग तातडीने संप करणार.
या बैठकीमध्ये मान्य करूनही बाबी कर्मचाऱ्यांना जर आर्थिक बाबी मिळाल्या नाहीत तर कायद्याच्या चौकटीत बसून बेमुदत संप करण्याचा निर्णय राज्य सरकार राज्य राज्य कार्यकारिणीने घेतलेला आहे.